पालकांनो, तुमची 14 ते 17 वर्षाची मुलं तुमच्याकडून काय ऐकू इच्छितात? मुलं खरं म्हणजे अगदी सहजपणे ठराविक पद्धतीने त्यांचं रोजचं आयुष्य जगत असतात. शाळेआधी उठून रोज तयारी करून शाळेत जातात, शाळा अटेंड करतात, अभ्यास करतात, मित्रांबरोबर खेळतात, मजा करतात, क्लासला जातात. त्यांची तुमच्याकडून फक्त एवढीच अपेक्षा असते की तुम्ही त्यांना म्हणावं की तू हे चांगलं करतो आहेस, माझा तुझ्यावर विश्वास आहे. गोष्ट अगदी छोटीशी आहे पालकांनो, पण त्याचा परिणाम हा मुलांच्या मनावर खोलवर होत जातो. कारण मी काहीतरी चांगलं करतोय हे ॲप्रिसिएशन ज्यावेळेला मुलांना मिळतं त्यावेळेला त्यांच्या मनाला जरा बरं वाटतं, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. माझ्यावर कोणीतरी विश्वास ठेवतो याचा अर्थ मी योग्य दिशेने काम करतोय. मग मुलांना आपलं काही चुकतंय का हे पाहण्याची सुद्धा जाणीव व्हायला लागते. जर एखादा प्रश्न निर्माण झाला तर आपण आपल्या आईवडिलांशी, पालकांशी, गुरुजनांशी बोललं पाहिजे, त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. काही वेगळे मार्ग आहेत का किंवा काही नवीन शिकण्यासारखं आहे का याचा विचार मुलं करायला लागतात. कारण ह्या दोन वाक्यामध्ये आहे तो विश्वास आणि एक खात्री की मी जे करतोय ते चांगलं करतोय. पण आपण काय करतो तर मुलांचा आत्मविश्वास मजबूत व्हावा याच्यासाठी ही दोन वाक्य टाळून बाकीचं सगळंच काही बोलायला लागतो. खरं म्हणजे मुलांना या वाक्यांमुळे असं वाटतं की आईबाबांच्या लेखी मला किंमत आहे. मग ते तुमचं बोलणं अतिशय लक्ष देऊन ऐकायला सुरुवात करतात. पण आपण नेमके याच्या उलट्या दिशेनेच काम करत असतो. म्हणजे काय, तर आपण त्यांना ऐकवतो, तू नेहमी उशीर करतोस, काही होऊ शकत नाही तुझं, तुझ्या हातून काही घडणंच शक्य नाही, तू फक्त फोनमध्ये घुसलेला असतोस. एक निगेटिव्ह गोष्ट पालकांनो, फक्त एक निगेटिव्ह गोष्ट आणि मुलांचा संपूर्ण दिवस, त्यांचा मूड, त्यांचा आत्मविश्वास सारं काही संपून जातं. आणि मग आपण म्हणत राहतो की मुलं आमचं ऐकत नाहीत. अहो कसं ऐकेल? हे पहा पालकांनो, तुमचा हेतू कितीही चांगला असला तरी तुमचे शब्द जर मुलांना त्यांचं मन दुखावणारे वाटले तर मग मुलं तुमचं म्हणणं ऐकणारच नाहीत आणि एवढंच नव्हे तर ते कदाचित तुमच्यापासून दूर पण जायला लागतील. तुम्हाला मुलाला बदलायचं आहे ना, तर एक लक्षात घेऊया की मुलाला काय वाटतं की तो पहिल्यापासून चांगलाच आहे. तुमचं काम काय आहे तर त्याला ती फिलिंग द्यायचं आहे की मी चांगला आहे, मी चांगलं काम करू शकतो, मी योग्य ट्रॅकवरून जातो आहे, माझ्या आईवडिलांचा माझ्यावर विश्वास आहे. जेवढी सकारात्मकता आपल्या बोलण्यामध्ये असेल तेवढं मूलसुद्धा सकारात्मक पद्धतीने विचार करायला लागतं.
बहुसंख्य वेळेला मानवी स्वभाव हा असतो की मुलांचं काय चुकतं, मुलांमध्ये काय उणीवा आहेत, काय दोष आहेत, या सगळ्यावरती आपण इतकं जास्त पॉइंट आऊट करत असतो की मुलं मग तोच विचार फक्त लक्षात ठेवतात. काही वेळेला असंही घडतं की नाहीतरी तुम्ही मला वाईटच म्हणतात, नाहीतरी तुमचा माझ्यावर विश्वासच नाही, नाहीतरी तुम्हाला ही खात्रीच नाही आहे की मी काय करतोय ते. तर मग मुलं ही दिशा सोडून नकारात्मक दिशेने किंवा अधोगतीच्या दिशेने काम करायला लागतात. मुलांना आपल्याकडनं फक्त दोन वाक्य प्रामाणिकपणाने ऐकायची असतात की तू जे करतोयस ते चांगलं करतोयस, माझा तुझ्यावर विश्वास आहे. पालकांनो, हे विश्वासाचं आणि खात्रीचं जर का इंधन आपल्या मुलांना आपण पुरवलं ना, तर मग बघा त्यांची अभ्यासाची गाडी कशी जोरात धावते. तुम्ही म्हणाल, मॅडम आम्ही हे सगळं काही करून झालेलं आहे, आम्ही हे करत नाही का? माझं अजिबात असं म्हणणं नाही. तुम्ही हे सगळं करताच आहात, पण तरीही लक्षात येत असेल की नकारात्मक बोलण्याकडे अधिक झुकाव आहे, तो सकारात्मकतेकडे कसा आणता येईल, मुलांच्या गुणांवरती अधिक जास्त आपल्याला प्रशंसा कशी करता येईल, याकडे जर आपण थोडासा आपला कल वाढवला तर प्रश्न अगदी सहज सुटतील पालकांनो. आणि मुलांना मग तुम्ही आमचं ऐका असं सांगायची वेळ येणार नाही, मुलं लक्षपूर्वक तुमचं ऐकतील. धन्यवाद.